मस्तीची रेल्वे घरात खेळू सगळे.
पहिला विषय आहे मी आणि त्याच्याशी संबंधित मजेदार खेळ, हास्य कोलाज, आपली माहिती, आरसा आणि मी, माझे अनोखे रूप, वेगवेगळे चेहरे, वेगवेगळे भाव, रोजचा रंगमंच. मजेदार खेळ खेळतानाचे फोटो किंवा व्हिडिओ घ्या आणि आम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा.
मस्तीची रेल उद्यापासून खेळू आणखी मजेदार खेळ.
अ, नमस्कार सर्व पालकांना. तर अ, आजच्या या मस्ती की ट्रेन अ, खास सेशन मध्ये जो समर कॅम्प बद्दल आपण घेतोय, तर अ, त्यामध्ये सर्व पालकांचे मी नितीन, राम आणि सुमनजी, आपल्या लाडक्या सुमन टीचर, सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आणि ही मस्ती की पाठशाला आपली कशी राहणार आहे, मस्तीची ट्रेन आपली कशी राहणार आहे, त्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये आपल्याला काय काय धमाल करायची आहे, ग्रुपमधल्या फनफुल ऍक्टिव्हिटी ज्या असणार आहे, धमाल करणाऱ्या ऍक्टिव्हिटी त्या कशा पद्धतीने करायच्या, याचं सविस्तर मार्गदर्शन आपल्याला सुमनजी करणार आहेत. तर मी सुमनजींना आमंत्रित करू इच्छितो. सुमनजी, आपण कृपया अ, मस्ती की ट्रेन कशी असणार आहे याबद्दल सांगावं.
नमस्कार पालकांनो. अ, आपण या समर कॅम्पमध्ये आताच आपल्याला नितीन सरांनी सांगितलं की अ, आपण खूप छान पद्धतीने या समर कॅम्पमध्ये विविध धमाल करणार आहोत आणि नवनवीन ऍक्टिव्हिटी, नवनवीन खेळ आपण आपल्या मुलांसोबत पूर्ण करायचे आहेत. त्यासाठी आपल्यासोबत जे आपल्या सर्वांनाच परिचित अशा सुमन मॅडम पण आहेत. ऍक्च्युअली आपल्याला या उन्हाळ्या सुट्ट्यामध्ये काय करायचं आहे, कशा पद्धतीने ऍक्टिव्हिटी पूर्ण करायच्या आहेत, येस, तर ते आपल्याला मॅडम थोडक्यात मांडणी मांडणी करतील आणि आपल्या सर्वांना सांगतील कशा पद्धतीने आपण ही मस्तीची पाठशाला किंवा मस्तीची रेल्वे घरात खेळू सगळे, म्हणजेच आपल्या मुलांसोबत आपल्या या उन्हाळ्यामध्ये वेळ द्यायचा आहे आणि या उन्हाळ्यामध्ये मुलांना विविध ऍक्टिव्हिटी आपल्याला शिकवायच्या आहेत. तर सुमन मॅडम आपल्यासोबत आहेत, तर मी मॅडम यांना विनंती करतो की मॅडम आपण आपल्या पालकांना कशा पद्धतीने आपण उन्हाळ्यामध्ये ही मस्तीची रेल्वे आणि घरात खेळू सगळे आपण राबवणार आहोत थोडक्यात सांगूया.
अ,
माफ करा, काही तांत्रिक अडचणीमुळे सुमनजीचा आवाज येत नाहीये. तर पालकांनो, ही मस्तीची ट्रेन कशी असणार आहे, तर दररोज आपल्याला काही मस्तीची ऍक्टिव्हिटी ग्रुपमध्ये येणार आहे. तर आपल्याला त्या ऍक्टिव्हिटी करायच्या आणि त्याचे फोटो व्हिडिओ ग्रुपमध्ये शेअर करायचे. तर मस्तीची ऍक्टिव्हिटी म्हणजे काय, ज्याच्यातनं शिकायला पण मिळणार आपल्याला आणि काहीतरी कार्य नवीन करायचं आहे.
आहे.
म्हणजे काय की वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या, पक्ष्यांच्या साठी काहीतरी बनवायचं वगैरे, अशा अशा छान छान ऍक्टिव्हिटी ज्याच्यातनं आपल्याला आनंद पण भेटणार आहे. त्या गोष्टी केल्याने काहीतरी त्याचा हे पण होणार आहे, फायदा पण होणार आहे. तर आपल्याला अशा गोष्टी करायच्या आहे. आणि समर स्पेशल ह्या ऍक्टिव्हिटी असणार आहे, तर याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या खूप धमाल आणि मजेशीर मस्ती असणार आहे. तर या आपण सर्व ऍक्टिव्हिटीला ज्या महिनाभर आपल्या ग्रुपमध्ये येणार आहे, याला आपण नाव दिलं मस्तीची रेल्वे, घरात खेळू सगळे. कारण बाहेर तर खूप ऊन आहे, मग या कडक उन्हात न खेळता आपल्याला घरात छानपैकी ऍक्टिव्हिटी करायची आहे, मजेशीर मजेदार ऍक्टिव्हिटी करायची आहे, त्याचे फोटो व्हिडिओ आपल्याला ग्रुपमध्ये शेअर करायचे. तर सर्व पालकांना विनंती आहे की आपण आवर्जून या ऍक्टिव्हिटी दररोज बघाव्यात. या ऍक्टिव्हिटी खूप छान आणि मजेशीर राहणार आहे. तुम्ही ऍक्टिव्हिटी दररोज केल्यानं तुम्हाला खूप आनंद वाटणार त्या ऍक्टिव्हिटीचा. बघा तुम्ही त्या ऍक्टिव्हिटी किती छान मजेशीर असणार आहे. तर अशा ऍक्टिव्हिटी आपल्याला करायच्या आहे. तर तयार आहात ना तुम्ही सर्वजण? तर आपण हे आता हे कधीपासून सुरू होते आपली मस्तीची ट्रेन, राईट? तर मस्तीची ट्रेन आपली त्या येते आपली दिनांक तेरा तारखेपासून, सो म्हणजेच उद्यापासून, सोमवारपासून. तर यामध्ये दररोज एक मजेशीर ऍक्टिव्हिटी येणार आहे आणि वर्कशीट सुद्धा येणार आहे. मजेशीर वर्कशीट. वर्कशीट म्हणजे काय, की ज्याच्यातनं आपल्याला काहीतरी कार्य दिलं जाईल आणि ते पण खूप छान आणि मजेशीर असणार आहे. तर अशा धमाल पूर्ण आनंदीदायक ऍक्टिव्हिटी दररोज येणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, त्या गोष्टी बघायच्या आहेत, त्या ऍक्टिव्हिटी बघायच्या आहे आणि त्या ऍक्टिव्हिटी बघून आपल्याला त्याच्या पद्धतीने गोष्टी ऍक्टिव्हिटी त्या करायच्या आहे. तर तुम्ही तयार आहात ना सर्वजण? तर ह्यासाठीच आजचं हे सेशन ठेवलं होतं. दिनांक तेरा पासून आपल्याला या सेशनची सुरुवात करायची. तर ही मस्तीची ट्रेन कशी आहे ती नेमकं आपण आता बघूया.
मस्तीची रेल्वे घरात खेळू सगळे.
पहिला विषय आहे मी आणि त्यांच्याशी संबंधित मजेदार खेळ. हास्य.
इथे बघा, मी म्हणजे मी या हा सुमनजी आला.
नमस्कार. नितीन, माझा आवाज येतोय का?
हो हो सुमनजी, सुमनजी तुमचं स्वागत आहे.
हा, नमस्कार.
सर्व पालकांचं, सर्व टीचर्सचं मी ते मनापासून स्वागत करत आहे. आजचा जो आपला सेशन आहे मस्तीची रेल घरी खेळ, तर हा सेशन आहे, हे जे समर कॅम्पचे जे ऍक्टिव्हिटी आहेत आणि ही जी थीम आहे ही खूपच चांगली आहे. या थीममुळे काय होणार आहे ना, तर ज्या मुलांच्या सुट्ट्या आहेत, मुला सुट्टीमध्ये पालकांना प्रश्न असतो की सुट्टीमध्ये नेमकं करायचं काय, तर तुमचे ना ह्या प्रश्नांना उत्तर तुमच्या या समर कॅम्पमध्ये भेटणार आहे. मस्तीची रेल रेल्वे घरी खेळू सगळे. तर ह्याच्यामध्ये अशा अनेक ऍक्टिव्हिटीज आहेत ज्या तुम्ही घरात मुलांबरोबर खेळत, हसत आणि मस्ती आणि मजा करत करू शकता. आणि
माफ करा, तांत्रिक अडचणीमुळे सुमनजी आपल्याशी कनेक्ट नाही होऊ शकत आहे. सुमनजी आपण आहात का?
माझा परिसर, बाग, मला कोणत्या गोष्टी आवडतात, आणि हे जे विषय आहेत हे मुलांना जेव्हा आपण बाहेर जातो कोणी प्रश्न विचारतात तर मुलांना उत्तर देता येत नाही. पण ह्या ज्या ऍक्टिव्हिटीज आता समर कॅम्पमध्ये मस्तीची रेल्वे घरी खेळू सगळे, ह्यामध्ये आम्ही हे सगळे विषय कव्हर केलेले आहेत, जेणेकरून तुम्ही घरामध्ये हा व्हिडिओ बघा आणि मुलांबरोबर सेम तशाच ऍक्टिव्हिटी करा आणि मग बघा की जेव्हा तुमची ही उन्हाळी सुट्टी संपेल तर मुलं अचानक खेळत खेळत या प्रश्नांची उत्तरं द्यायला शिकतील. म्हणूनच हा जो मजेदार खेळ आहे समर कॅम्पमध्ये जे आम्ही ऍक्टिव्हिटी तुम्हाला पाठवली आहेत, या ऍक्टिव्हिटी तुम्ही मुलांकडे करा आणि त्यानंतर रोज ऍक्टिव्हिटी केल्यानंतर मुलांसोबतचे फोटो, मी तुम्हाला व्हिडिओ नाही सांगत आहे, मला माहिती आहे नेटवर्कचा प्रॉब्लेम असतो खूप ठिकाणी ऍक्टिव्हिटी करणार, तर तुम्हाला मुळीच व्हिडिओ काढायचे नाहीये. आपली इतर माणसं आहेत जे व्हिडिओ घेऊ शकतात, तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ घ्या, पण एखादा फोटो काढून त्या समर कॅम्प ऍक्टिव्हिटीचा तुम्ही तुमच्या शाळेचा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्या ग्रुपमध्ये पाठवा, जेणेकरून आम्हालाही कळेल की तुम्ही तुमच्या मुलांसोबत या मस्तीच्या रेल्वेतल्या ज्या ज्या उप जे जे उपक्रम आहेत ते करताय आणि घेताय आणि मजा करताय, आणि तुमचे असेच मजेदार फोटो बघायला आम्हाला नक्कीच आवडेल. मग या मध्ये नक्कीच मुल
अ, सुमनजी, माफ करा, तुमचा थोडासा आवाज ना ब्रेक होतोय. सो ह्या गोष्टी आपण दररोज करूया आणि ह्या मजेशीर गोष्टी केल्या नक्कीच खूप छान वाटेल पालकांना पण आणि बालकांना पण. तर फक्त काय करायचंय, दररोजचा जो मस्तीच्या रेल्वेमधला जो एक व्हिडिओ येतो ऍक्टिव्हिटीचा, त्या ऍक्टिव्हिटी बघायची, घरात छानपैकी आपल्या बाळासोबत बसून त्या ऍक्टिव्हिटी करायच्या आणि त्याचा फोटो ग्रुपमध्ये शेअर करायचा, फक्त एवढंच करायचंय. तर ही ट्रेन खूप छान आहे, खूप मजेशीर पद्धतीने आम्ही हे कंटेंट बनवलंय, म्हणजे अभ्यासाचे व्हिडिओ बनवले ज्यामध्ये बालकांना आणि पालकांना खूप आनंद वाटणार आहे, खूप धमाल येणार आहे आणि मग त्या ऍक्टिव्हिटी करून त्याचे फोटो तुम्हाला शेअर करायचे. तर उन्हाळ्याच्या खास सुट्टीनिमित्त आपण हा कॅम्पेन सुरू केलाय, ज्याला आपण नाव दिलंय मस्तीची रेल्वे घरात खेळू सगळे. तर सर्व पालकांना विनंती आहे की आपल्या बालकासोबत दररोज हा व्हिडिओ बघूया आणि या मस्तीच्या रेल्वेमध्ये आपण सहभागी होऊया आणि त्याचा आनंददायी प्रवास करूया. तर एवढंच सांगायचं होतं. सर्व पालकांना या मस्तीच्या रेल्वेच्या घरात खेळू सगळ्या कॅम्पेनसाठी खूप खूप शुभेच्छा. दररोज व्हिडिओ बघूया, आपल्या बालकांसोबत ते व्हिडिओ करून घेऊयात ऍक्टिव्हिटीचे आणि छान प्रकारे त्याचे फोटो व्हिडिओ शेअर करूया आणि आपल्या बालकांना प्रमाणपत्र मिळवून देऊया. तर इतकंच सांगायचं होतं. तर धन्यवाद सर्वांचे आणि आपण छान प्रकारे ही ट्रेन पळवूया. चालेल, धन्यवाद.